चला तर मी आज बनवणार आहे अशी झणझणीत बटाटा वांग्याची रस्सा भाजी आणि तीही गावाकडलीच्या पद्धतीने. चला तर स्टार्ट करूया रेसिपीला. मी घेतलेले साहित्य आहे 3 आलू, 4 वांगे आणि 1 टमाटर, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, शेंगदाणे कूट, खोबरकीस, जिरे, लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण वांग्याचा मसाला, कांदा लसूण मसाला, परत हळद आणि जिरे पावडर. चला तर आपण वांगे आणि बटाटा चिरून घेऊ. आलू आणि वांगे चिरून झालेले आहेत, कांदा पण चिरलेला आहे, टमाटा चिरलेला आहे. आणि हे जे खडे मसाले मी आधी सांगितले नव्हते, स्किप झाले होते, तर हे पूर्ण आपले खडे मसाले पूर्ण घ्यायचे आहे. मसाले तेजपत्ता, इलायची, लवंग वगैरे, धने, हे थोडेसे फ्राय करायचे आहेत आपल्याला. चला तर गॅस ऑन करू आपण. गॅस ऑन केलेला आहे, कढईत ठेवलेली आहे तापवायला. त्यात आपण तेल टाकू. 2 चमचे तेल टाकलेलं आहे. 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आपण मोहरी टाकू थोडी. आपण मसाले टाकू खडे त्यात आपण कांदा टाकू. कांदा जरा चांगला फ्राय होऊ देऊ. त्यानंतर टाकणार आहोत आपण खोबरकीस. खोबरकीस चांगला परतून घेऊ मस्तपैकी.
हे पहा, चांगलं परतलं आहे खोबर पीस आणि कांदा. त्यात आपण टोमॅटो टाकू. त्यानंतर आपले सर्व मसाले टाकून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट. हे पहा, मस्त असं तेल सुटत आहे. तर आपण बटाटा आणि वांगे टाकू. शेंगदाण्याचं कूट टाकू थोडं. चवीनुसार मीठ टाकू आणि सगळं हलवून घेऊ. तुम्हाला सुकी पाहिजे तर सुकी पण बनवू शकता, नाही थोडं त्यात थोडं पाणी टाकून रस्सा भाजी पण करू शकता. मला मीडियम पाहिजे, सुकी पण नाही आणि रस्सा भाजी पण नाही. आपण त्यात थोडं शिजण्यापुरतं पाणी टाकणार आहोत. आता चांगलं शिजू देऊ. हे पहा, छान असं शिजले आहे आपले बटाटा वांग्याची रस्सा भाजी. त्यावर आपण थोडे कोथिंबीर टाकू, कोथिंबीर. चला ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
तर मित्रांनो, झाली आहे आपली बटाटा आणि वांग्याची रस्सा भाजी, झणझणीत अशी बटाटा वांग्याची रस्सा भाजी. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला, बाय बाय.